उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार मित्र आजच्या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत सन्मानिय श्री सुनील कर्जतकर उपाध्यक्ष भाजप ओम ओमप्रकाश चौहान प्रवक्ता भाजप सो वर्षा भोसले श्री मुकुंद जी उपस्थित अन्य मान्यवर आणि मित्र लोकसभेच्या निवडणुकीनंतर देशात नवीन सरकार स्थापन झालं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि या नवी सरकारने देशाच्या दोन हजार चोवीस आणि पंचवीस वर्षाचा अर्थसंकल्प भारताला जगातील तिसऱ्या क्रमांची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी ठोस पावले उचलण्यासाठी त्यांनी हा अर्थसंकल्प अठ्ठेचाळीस लाख एकवीस हजार कोटी रुपयाचा लोकसभेत सादर केला हा अर्थसंकल्प मागील वर्षापेक्षा तीन लाख कोटींनी जास्त आहे अर्थसंकल्पातील तरतुदी युवक शेतकरी गरीब आणि महिलांच्या प्रगतीसाठी मोठी संधी उपलब्ध करून देणाऱ्या आहेत चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्प तरतुदीमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असून देशातील युवा वर्गाला दिलासा मिळेल एम एस क्षेत्रासाठी केलेल्या तरतुदींचाही हातभार रोजगार निर्मितीला लागेल मुद्रा योजनेतील सुधारणेमधून उद्योजकतेला फायदा होईल या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे गुंतवणूक विशेषतः थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ हो वाढेल कृषी क्षेत्रातील केलेल्या तरतुदीमुळे बळीराजाला लाभ होण्याबरोबरच शेतीमध्ये मूलभूत सुधारणा वेगाने होतील आयकरातील सुधारणामुळे मध्यम वर्गाला दिलासा मिळेल हा अर्थसंकल्पाचं स्वागत देशभर सर्व क्षेत्रातील लोकांनी केलेलं आहे सर्व कष्ट सर्वसामान्यांसाठी आणि भारत देश जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर एक विकसित देश म्हणून यावा यासाठी उपयुक्त असा हा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून या अर्थसंकल्पाचं सर्वत्र स्वागत झालेलं आहे मात्र आमच्या काही विरोधकांनी काही टीका केली नेहमीप्रमाणे ते अर्थसंकल्प भाषेतली नाही आणि त्यामुळे त्याला उत्तर देणं मी काय द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही पण त्याने आधी थोडा जे अर्थसंकल्प म्हणजे काय याचा थोडा अभ्यास केलेला बरा असं मला वाटतं आणि त्यांनी आमच्या बजेटवर उद्धव ठाकरेंनी जे काय मत व्यक्त केलेलं आहे त्याला मात्र थोडं उत्तर द्यायला पाहिजे त्यांनी जे, जे म्हणाले त्याच्यामध्ये मोदींनी नावडता महाराष्ट्र योजना सुरू केली आहे उद्धव ठाकरे महाराष्ट्र ओरवडता मुंबईची लूट करता आणि अर्थसंकल्पातही महाराष्ट्राची निराशा करता महाराष्ट्राचे आणखी किती अन्याय सण करायचा दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्राचा महाराष्ट्र अन्याय सुरू राहणार आता उद्धव ठाकरेंकडे या अभिप्रायाशिवाय दुसरं काही अपेक्षा करणं चुकीचं आहे एकतर त्यांचा स्वतःला स्वतःचा अभ्यास अर्थसंकल्पावर नाही हे त्यांनी स्वतःच एका नि, माननीय नि, निर्मला सीताराम यांच्या सभेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलं का मला अर्थसंकल्पातला काय कळत नाही मग या प्रतिकेला का अर्थ नाही न कळत बजेट न कळता असे मत मांडणं ते चुकीचं आहे आणि ते पण किती अन्याय सहन करायचा दिल्लीचे बूट चाटणारे घटनाबाह्य सरकार असेपर्यंत महाराष्ट्रावर अन्याय सुरूच राहणार हे कोणाला हे आपण ज्ञात करता कोणाला म्हणाले त्यांना चांगल्या भाषेत उद्धव ठाकरेनं बोलता येत नाही बजेटवर सोडा चांगल्या भाषेत अपशब्द बोलणं शिव्या देणं या पलीकडे नाही त्यांच्या दोन वर्षाच्या राजवटीतील बजेट माझ्याकडे आहे माझव आहे काय दिवे लावले ते हा बजेटमध्ये तुम्हाला मी यात सांगतो राज्याचा त्यांनी महसुली जमा एकवीस बा वीस एकवीसला एक दोन लाख एकोणसत्तर हजार एकवीस बावीस ला तीन लाख अडसष्ट आहे सुधारित तीन बासष्ट आहे आता तुम्ही सांगा मला आता साडेचार लाखाचा जवळपास महाराष्ट्राचा बजेट आहे साडे दोन वर्षातला यांचा रिसोर्सेस पाहिला वसुली जमा काय पराक्रम दाखवले काय असं विकासासाठी प्रोविजन केल्या तरतुदी केल्या आता खरं म्हणजे मी पण या विषयावर बोल चुकीच आहे कारण त्याने मला बजेटला कळतच नाही फक्त द्यायला एखादा विषय द्यायचा आणि द्या म्हणायचं का उद्धव ठाकरे तयारीत आहेत त्यांची राजकोषीय तूट दोन्ही वर्षाची सांगतो वीस एकवीस ला एकाहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये राजकोषीय तूट एकवीस बावीस ला सासष्ट हजार सहाशे एक्केचाळीस ही तूट आहे ते तरी कळायला कळलं का माहित नाही तुटीचं सरकार चालवलं म्हणून त्यामुळे उद्धव ठाकरेने अशा विषयात बोलू नाही आपला पक्ष सोडून गेला तर त्यांच्यासाठी टीका करायला एखादं जसं त्यांचा सामना आहे तर सामन्यासाठी एक व्यासपीठ कुठेतरी तयार करावं फक्त शिव्या आणि म्हणून मला सांग असं वाटतं की हा आमचा अर्थसंकल्प आहे हा सर्व अर्थसंकल्प आहे यामध्ये असंही उद्धव ठाकरे म्हणतील की देशाच्या बजेटमुळे महाराष्ट्र दिसत नाही असं ते म्हणाले उद्या महाराष्ट्राने जर बजेट सादर केला म्हणतील आता इथे कलानगर कुठे दिसत नाही हेही म्हणायला कमी करणार नाही तर येणारा बजेट महाराष्ट्र ज असेल त्यांच्यासाठी सावधगिरी मी सांगतोय मी की या ठिकाणी असं आहे केंद्राचा जो बजेट आहे सर्वकच बजेट आहे मला सांगावंसं वाटतं आणि त्यांनी बजेट वाचायचं असे मी टिप्पणी देईन याच्यात डिटेल आहे केंद्राच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला मिळालेल्या कोणकोणत्या योजना अंतर्गत पैसे किती हे सर्व डिटेल मी या ठिकाणी काढ मुद्दाम काढून आणलं आहे काल येताना की या यांना कळलं पाहिजे नऊ पानाचे सर्व डिटेल आहे आणि प्रत्येक योजनेअंतर्गत महाराष्ट्राला पैसे मिळालेले आहेत केंद्राच्या बजेटमध्ये मध्ये पैसे वाटप होत नाही तो एक फंड होतो प्रत्येक राज्याला त्यांचे फंडांच्या प्रमाणात दिला जातो पण योजना जी असतात योजनेचा प्रत्येक राज्याला वेगळे वेगळे असं देता येत नाही आणि म्हणून योजनाच दिल्या जातात आणि त्याचा तक्ता आहे त्यांनी घ्यावा आणि ह्या योजनाचं तक्ता वाचल्यानंतर सगळ्या योजनामध्ये महाराष्ट्र आहे भारतात महाराष्ट्र आहे आणि ते प्राधान्य मोदी सरकारने दिलेलं आहे असं मला त्यांना सांगायचं आहे आणि ह्या सर्व योजनाबद्दल डिटेल आलेला आहे एक तशी टीका हे दुसरे तुम्ही एक का पत्रिका काढली त्याच्यात तुमचा मुद्दा होता तो झाला मागे तोच घ्यायला पाहिजे बजेटमध्ये नेमकेच शब्द असतात त्याचा शब्दाचा उल्लेख करावा लागतो ती बजेटची भाषा म्हणतात आम्ही तरी योजना आणून अंमलबाजवून लोकांना लाभ दिला भारताला जगाच्या अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर आणतोय दहा वरून पाचव्या क्रमांकावर आणलं आम्ही आणून दाखवलं उद्धव ठाकरे तुम्ही त्या इथे राजकोषीय तूट वाढून दाखवलीत आम्ही भारत अर्थव्यवस्थेमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आणतो आहोत आता हे एक दिवशी शाळा घ्यावी लागेल मग त्याच्यामध्ये डी पी परपिटल इन्कम वगैरे सगळं सांगायला लागेल आणि त्यामुळे माननीय मोदी साहेब भारत एक विकसित देश बनवायला निघालेत आणि त्यासाठी आवश्यक

अजित पवारच अजित पवार तेच आहेत सरकार वेगवेगळे वेग होते वेग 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 सानिध्य वेगवेगळं होत सानिध्यावरून पण परिणाम होतो ना रकमेवर तसा झालाय दुसरं म्हणजे मुंबई गोवा महामार्ग संदर्भात प्रश्न जे आहेत पुन्हा एकदा नवीन डेडलाईन आलेली आहे त्या संदर्भात कशा प्रकारे आहात बघताना जे टेंडर ज्यांना मिळाले आणि सोडून गेलेले आहेत त्याच्यावर कारवाई व्हावी लगेच नवीन टेंडर करून कामाला सुरू कमीत कमी दिवसात महिन्यात तो रस्ता हायवे पूर्ण व्हावा हा माझं मी त्यांना पत्रही दिला आहे मी पाठपुरावा करतोय ज्या उद्धव ठाकरेंवर उद्धव ठाकरेंचा त्यांना उद्याच्या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण या शुभेच्छा चांगलं बोला यासाठी पण शुभेच्छा भावीला काय अडचण असतो कायम भावीच राहतो ते भावीला काय नाही आता ते विसरा म्हणा भावी त्यांचं सरकार येऊ शकत नाही

तिसऱ्या क्रमांकावर यायचं आहे आमचा जी डी पी वाढवायचा आहे आम्हाला जपान जर्मनीच्या वर जायचं आहे आणि मग वाढणार कसं तर मग इंडस्ट्रीला प्रोत्साहन दिलं पाहिजे तरुणांना प्रोत्साहन द्यावं इंडस्ट्रीमधून आणि म्हणून जास्त तरतुदी त्या क्षेत्रात आहे उद्योगधंदे वाढावे रोजगार तयार व्हावेत यासाठी आहे या ति तिघांनी थी, थी, कधी यावं माझ्याशी बैठक करायची बोलायला तयार आहे

आरोपीचं कितपत प्रेस कॉन्फरन्स विषय घ्यावा हाही माझ्यासमोर प्रश्न आहे न घेतलेला बरा न कॉमेंट्स तुम्ही राज ठाकरेंचं प्रेस आणि त्यांनी सोबळाचं जो का निर्णय सांगितला मी पहिल्यांदाच ऐकतो आहे पण राज ठाकरे यांनी सोबळाचा निर्णय घेतला असे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते किती लढवतात तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यालाही त्याला शुभेच्छा मी म्हणालो ना किती केलं तरी शुभेच्छा आहे ना लोकसभेमध्ये राणे आडनावाला फटका बसत नाही तू दुसऱ्याला बसवतो नाही हे क्वेश्चन मार्क असं करू नका हो असेल नसेल काय आपण कशाला अंदाज करायचे आणि म्हणून तर मी काही न विचार करता सह केलं ना हा नाही ते आमचे वरिष्ठ विचार करते करण्याची आणि त्यांचा बोलवता धनी दुसरा आहे आणि आमच्या देवेंद्र फडणवीसच्या मागे भाजप पूर्णपणे आहे आम्ही आहोत ना असं काही एकाकी नाही आहेत देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीच्या पहिल्या टप्प्यात जागा वाटप पूर्ण झाल्याची माहिती समोर येते जागांमध्ये पंचावन्न जागा या उद्धव तर दुसरा कारोबार शरद पवार तिसरा काँग्रेस आहे कशा प्रकारे फक्त या आव्हानाकडे प्राथमिक जागा वाटपाकडे मी याच्यात काही पाहत नाही आणि त्यांच्या संख्या वाटपावर मला का बोलायचं नाही काय बोलाय कधी अजून नक्की झालंय का काय आणि झालं तरी काय बोलायचं आपल्याला पाडायचंच आहे किती संख्या असल्या तरी, तरी काय बोलायचं का महाराष्ट्र तरी असं कोण व्यक्ती मला दिसत नाही तो बोलेल आणि एखादा उमेदवार पाडेल एवढा शक्तीम मला कोण दिसत नाही जरांगेचं नाव तर मागच्या निवडणुकीत कुठेच नव्हतं आपण जे म्हणताय ना त्यांच्या ताकदी मागे कोणतरी ताकद लावतोय त्याचं का वेगळं आहे आणि मी ते एका बाबतीत सांगितलं जरांगेची मागणी आहे ना मराठा समाज मराठा समाजाला समाजा आरक्षण हे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार प्रमाणे मिळावं गरीब म्हणजे शैक्षणिक हे सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक दुबळेपणावर आरक्षण राज्य सरकारनं द्यावं ही आमची मागणी आहे कुणबीतलं आरक्षण आम्हाला नको आहे आम्ही तेव्हाच मी अध्यक्ष असताना सांगितलं कुठल्याही दुसऱ्या जाती धर्माचं आरक्षण काढून मराठा समाजाला नको आहे आणि त्यांचं जसं म्हणणं त्यांचं वैयक्तिक मत आहे

कपिल केदार जे काँग्रेसचे नेते आहेत माझे मंत्री होते त्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये दाव घेतली होती त्यांच्या आमदारकी रद्द झाल्यामुळे त्यांच्याबद्दल जो गुन्हा दाखल होता त्या संदर्भात मात्र आता सुप्रीम कोर्टाने याचिका स्वीकारली आहे त्यामुळे कुठेतरी त्यांच्या त्या निवडणूक लढण्याची शक्यताही मावळताना पाहायला मिळणार आहे कशा प्रकारे बघता एकंदर कारण सातत्याने केदार असतील किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी भाजपवरती या संदर्भात आरोप केले होते की कोणत्या गुन्ह्यामध्ये अडकून कुठेतरी आता कसं म्हणू शकते काँग्रेस खोटे आहे कोर्टाने दिलेला आदेश आहे हा भाजपने दिलेला आदेश नाहीये कोर्टाचा आदेश आहे मानला पाहिजे भाजप जिथे आक्षेप घेत तिथे सच्चाई आहे कायदेशीर खरी गोष्ट आहे मला आता कोणी सांगलं सिंधुदुर्ग सोडून बाकीच्या प्रश्न विचारा असं मला सांगण्यात आलं बर ने जे करायला पाहिजे येणारी निवडणूक जिंकण्यासाठी त्याला तयारीला लागलो ला आहे कालच माननीय पी एम साहेबांची महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल बैठक झाली मार्गदर्शन केलेलं आहे त्यानुसार आम्ही आमचं कामकाज सुरू केलेलं आहे फक्त आता ऑफ द रेकॉर्ड आहे काही दिवसांनी आम्ही उघड करू चंद्रकांत पाटील

से मतलब दे शामिल नहीं हो हो तो तो क्या है कि क्या विधानसभा चुनाव में सकता है, अगर आज सकता है लगे तो? भाई आपने क्वेश्चन पूछा मैं कोई भविष्यवाणी बताने वाले में से नहीं हूँ उसके लिए मेरी शुभकामना तो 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 भाई साहब तो ठाकरे चुनाव लड़ रहा है सीटें कितनी वो बोल रहा है दो सौ के ऊपर होगी यही फिगर जब इलेक्शन आचार संहिता शुरू होने तक देना देखो ये चेंज होते जाएगा सब फिगर बढ़ जाएंगी या कम हो जाएगा कभी एडजस्टमेंट हो जाएंगी बहुत कुछ बदलाव हो सकता है मुझे मालूम नहीं जानकारी नहीं लाडली बहन योजना महाराष्ट्र शासन ने लागू की है एक तरह से लोन भी महाराष्ट्र शासन पर है उसके बाद ये स्कीम लाई गई है तो इस स्कीम को आप कैसे देखते हैं कैसे लाभार्थी सरकार हमारे सरकार ने ये योजना शुरू की है तो हम अच्छा ही बोलेंगे और बहन है तो अलग प्यार होता है तो उसके कोई भी चार पैसे मिलते हैं तो हम अच्छा ही कहूँगा ना स्कीम अच्छी है नहीं तो घर में जाएगा तो नाराजी बताएंगे और हमारे को पैसा मिल नाराजी क्यों ऐसा नहीं होना चाहिए करके ठीक है जो मिलता है जो स्कीम है अच्छी है मुंबई में पुणे में नागपुर में कह रहा कि सरकार ने सिर्फ जो है ठेकेदारी की पैसे के भ्रष्टाचार किया इसके कारण ये सब पानी भर रहा है अलग अलग शहरों में लोगों की मौत हो रही है और सरकार इसकी जिम्मेदार है देखिए विपक्ष के लोगों को ना महाराष्ट्र में बारिश हर साल कितना गिरता है उसका कोई स्टडी नहीं है जानकारी नहीं है हर साल जु, जु, जुलाई अगस्त में ऐसे भारी बारिश होती है होती है पांच साढ़े पांच मिली लीटर बारिश महाराष्ट्र में गिरता ही है हर साल कभी कंटिन्यू दो दिन गिरने से ज्यादा तकलीफ हो गई और ये तो तकलीफ निर्माण करने वाले जो हमारे विपक्ष है ना वही करते उनको कुछ क्रिटिसाइज करने के लिए वजह चाहिए वजह दूसरा कुछ नहीं

पार्लियामेंट में आज प्रधानमंत्री ने काफी सुनाया कि राष्ट्रीय हित के मुद्दे आरोप राजनीति नहीं करनी चाहिए जो सुरक्षा से जुड़े मुद्दे हैं। उस पर कांग्रेस राजनीति कर रही है इसको आप कैसे देखते जनता को गुमराह कर रही है मैं हमारे माननीय जी ने जो कहा उसे सहमत अनिल तो आप जब भी क्वेश्चन नहीं पूछा अभी कोई सात तो बाजू वाला आपको कुछ कान में बोला आप तुरंत साल हो गए ये क्या है सर बीजेपी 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 ने कितनी जगह बीजेपी ने इस चुनाव में स्टेट में कितनी जगह लड़ी थी आपके भाई साहब अभी तय नहीं हो गया है। तीनों पार्टी का जब तय होगा ना उ, उसके नहीं नहीं मैं नहीं बताऊँ अल्लाह की मैं देखता ही नहीं हूँ तो तो अरे आमचे वरिष्ठ विचार करतील राया उजव्या बाजूला म्हणून मी मला त्याच्यावर कॉमेंट्स करायच्या नाही आणि ते आता दिल्लीत आहेत की नाही ते ठरवून येते नो कॉमेंटिंगची चर्चा नाही होती

तो उनके लिए आरक्षण देना चाहिए उसके लिए कमेटी अपॉइंट हुई थी उन्हें रिपोर्ट दिया था थर्टी फोर परसेंट मराठा समाज है तो सिक्सटीन परसेंट आरक्षण मिलना चाहिए ऐसा रिपोर्ट कहा था और जब यही भी कहा था कि हमें किसी दूसरे जात से धर्म से वो आरक्षण निकाल के मराठा समाज को नहीं चाहिए

जास्तीत जास्त गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा